काही ओळी विस्कळीत झाल्या, काही शब्द मोडून पडले. विचारांच्या अशांत डोहात मन पूर्णपणे कोलमडले. का करतात लोक आत्महत्या? नेमके कंटाळतात ते कशाला? एकटेपणाला, चुकांना, समाजाच्या, नातेवाईकांच्या असंख्य प्रश्नांना की स्वतःच्याच असंख्य विचारांना? संपूर्ण आपलेच आयुष्य कोणावर सूड उगवतात? जन्मदात्या आईवडिलांवर, नात्यांवर, मित्रांवर की स्वतःवर? आयुष्य ही ईश्वरानं दिलेली सुंदर सुवर्ण संधी आहे. त्याला असा अनादर करून, अपमान करून दौडू नका. विचार मांडता नाही आले म्हणून डगमगू नका. प्रत्येक समस्येला, प्रत्येक प्रश्नाला आहे उत्तर, कारण आयुष्य म्हणजे क्षणात उडून जाणारे आहे अत्तर. सुगंध वेचा, पेरा आणि जगण्यातला मध चाखा आणि आत्महत्या करू नका. या कवितेमधून कवयित्री सौ शारदा अभिजित पवार जी लोक आत्महत्या करतात त्यांनी आत्महत्या करू नये यासाठी या कवितेमधून प्रेरणादायी साथ घातली आहे. Bureau report, DSP news live.